संविधान दिनानिमित्त युवक काँग्रेसतर्फे सामूहिक उद्देशिका वाचन कार्यक्रम. अमरावती विधानसभा युवक काँग्रेसचे आयोजन. शहात्तराव्या संविधान दिनानिमित्त भारतीय संविधानाचा सन्मान करण्यासाठी अमरावती विधानसभा युवक काँग्रेसतर्फे संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील त्यांच्या पुतळ्याजवळ संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रारंभी भारतीय संविधानाचे शिल्पकार व संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर युवकांनी संविधानातील उद्देशिका एकत्रितपणे वाचून संविधान तत्वांचे पालन करण्याची प्रतिज्ञा केली. यावेळी अमरावतीचे सुपुत्र, घटना समितीचे सभासद व भारताचे पहिले कृषीमंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या पुतळ्याला देखील पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. कार्यक्रमात युवक काँग्रेसच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग नोंदविला. संवैधानिक मूल्ये जपण्याची आणि सामाजिक न्याय, स्वातंत्र्य, समानता व बंधुता या तत्वांचा प्रचार करण्याची ग्वाही उपस्थितांनी दिली. संविधान हे राष्ट्राचा आत्मा आहे आणि त्या आत्म्याचे जतन करण्याची जबाबदारी प्रत्येक नागरिकाची आहे, असे मत यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. यावेळी माजी पालकमंत्री यशोमतीताई ठाकूर, शहर काँग्रेसचे अध्यक्ष बबलूभाऊ शेखावत, किशोर बोरकर, भैयाजी पवार, जयश्रीताई वानखडे, सुजाताताई झाडे, वंदनाताई थोरात, शिल्पाताई राऊत, रामेश्वर अभ्यंकर, पंकज मेश्राम, प्रवीण मनोहर, समीर जवंजाळ, राहुल येवले, अनिकेत ढेंगळे, सागर कलाने, वैभव देशमुख, आशिष यादव, नितीन काळे, रवी रायबोले, स्वप्नील मानकर, संकेत साहू, कैलास चव्हाण, धनंजय बोंबडे, शुभम हिवसे, श्रेयस धर्माळे, चैतन्य गायकवाड, आकाश गेडाम, आकाश धुरटकर, हर्षल साखरकर, कौस्तुभ देशमुख, निशांत देशमुख, प्रफुल्ल तंतरपाळे, गोविंद ठाकरे, केदार भेंडे, मोहित भेंडे, शुभम बांबल, प्रियल मोहोड, ओम कुबडे, भूषण डहाके, व्यंकटेश नेरकर, कृणाल गावंडे, रोशन इंगळे, जिगर शिंदे, लकी धनाडे, श्रेयस गाडे, प्रसाद पाटील, सतीश शेंडे, विज्ञान वानखडे, विजय खंडारे, अरुण बनारसे, किशोर रायबोले, मदन गायकवाड, नेहाताई बागडे, अपर्णाताई मकेश्वर, भारतीताई गुडधे, दिनेश हरणे, गौतम वानखडे, अभिजित मेश्राम, साजिल सौदागर, उज्ज्वल काळे, आशिष चवरे.
स्टार्ट. आज संविधान दिन आहे. संविधान जपलं पाहिजे. जर संविधान ब- जपलं नाही तर आपण देश जपू नाही शकणार. आपल्याला देशाची भविष्य जर व्यवस्थित पाहिजे असेल तर कोणत्याही हालतीत संविधानाला मानणारी मंडळी एकत्र आली पाहिजे. हा विचार आहे, सर्वधर्म समभावाचा विचार आहे आणि सर्वधर्म युनिटी आणि डायव्हर्सिटी आपल्या भारत देशाला, आपल्या या देशाला, हिंदुस्थानाला आपल्या देशाला, इंडियाला म्हणजे सगळे नावं एकच आहेत, वेगळ्या वेगळ्या नावांनी उच्चारलं तरी एक आहे. युनिटी इन डायव्हर्सिटी हा मूल मंत्र आहे आणि संविधान एकत्र ठेवण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांची आहे. संविधानाला मानणारी मंडळी सगळी एकत्र आली पाहिजे आणि ज्या जातीवाचक जी लोक आहेत, एक दुसऱ्यासोबत जी भांडणं करतात, त्या लोकांना बाजूला ठेवलं पाहिजे. काल परवा मी काही नौटंकी लोकांचं भाषण ऐकलं, म्हणजे काँग्रेस म्हणजे मुसलमान, मुसलमान म्हणजे काँग्रेस. माझं असं म्हणणं आहे, आदिवासी म्हणजे काँग्रेस, दलित म्हणजे काँग्रेस, मागासवर्गीय म्हणजे काँग्रेस, अजून कोणची जात असेल ती म्हणजे काँग्रेस, हिंदू म्हणजे पण काँग्रेस. काँग्रेस सगळ्यांना एकत्र घेऊन चालत असते. काँग्रेस काही एका धर्माची, एका जातीची नाही आहे. ज्या ज्या गोष्टी संविधानामध्ये लिहिलेल्या आहे त्याचं पालन करणारा पक्ष म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेसच या देशाचं भविष्य आहे. नाही तर उद्या अराजकता फैलवण्याचा जो प्रयत्न होतो आहे तो प्रयत्न जर कोणी दाबू शकतं तर हा काँग्रेस हा विचारच दाबू शकतं, असं माझं मत आहे.